वाढदिवस Congress पक्षाच्या कार्यतत्पर रणरागिणीचा, उच्चशिक्षित डॉक्टर शिल्पा पाठक ठाकूर यांचा, ज्या पक्षाचा उदय जनसामान्यांच्या आयुष्यात त्यांच्या जीवनातील ऐतिहासिक संघर्षाला प्रत्येक भारतीयांशी जोडतो, मी त्या पक्षाच्या कार्यातून देश व समाज जोडण्यासाठी प्रयत्न करते, अशी भावना व्यक्त करणाऱ्या डॉक्टर शिल्पा ठाकूर यांचा अकरा ऑक्टोबर रोजी जन्मदिन हा अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला जातो. त्यांच्या विविध लोकउपयोगी कार्यातून त्यांनी केलेल्या सामाजिक बांधिलकीमध्ये त्यांची विनम्रता ही त्यांना अनेक लोकांशी जोडून जाते व भावी नगरसेविका म्हणून त्यांना ओळख देऊन जाते. त्यांच्या समाजशील नेतृत्वास मिळालेली ही ओळख राजकारणात त्यांना नेहमीच उजवी बाजू असेल, असे अनेक त्यांच्या चाहत्यांनी त्यांना व्यासपीठावरून सांगितले. नामांकित विद्यापीठातून अनेक राजकीय अभ्यासकांच्या तालमीत घडलेल्या शिल्पाताई ठाकूर अत्यंत कुशाग्र अशा अभ्यासू व्यक्तिमत्व असून पनवेल महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत त्या सभागृहावर आपल्या अभ्यासू राजकारणाची चांगलीच मोहर उमटवतील, अशा पद्धतीने त्यांचं नेतृत्व लोकांना पाहायला मिळेल असा विश्वास पक्षश्रेष्ठी करताना दिसत असतात. सतत जनसंपर्कात राहून आपल्या ज्येष्ठांचा आदर करणाऱ्या शिल्पाताई नेहमीच पक्षांच्या प्रतिमेला अनुसरून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देत असतात. प्रभागातील महिलांसाठी, अन्य जनसामान्यांसाठी समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करून महिला सक्षमीकरण तसेच आरोग्य शिबिर, शैक्षणिक उपक्रम राबवत चेहऱ्यावर हास्य स्मित ठेवत अनेकांना आदर्शाची जपणूक करून शिल्पा ठाकूर यांना आदराने ताई म्हणून हाक मारतात. अशा संवेदनशील नेतृत्वास शिल्पा ठाकूर यांना वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीत तुंग भरारी घेऊन यशस्वी होऊ दे अशा आभाळभर हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिल्पाताई ठाकूर मित्रपरिवार.
बहुत बहुत आभार मानती हूँ उनका और अपने सारे कांग्रेसवादियों का जी, हरीश केनी जी, विश्वनाथ जी और हमारे सुदाम पाटिल जी, जिनका बहुत बहुत सहयोग रहा.